नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र Bhumesh आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज पाऊस झाला, तुम्ही खाली बघताय, हे बघताय, हे पाऊस झालाय आज. आणि पलीकडं पण तुम्ही पाहताय मोसम ढगाळ जमलेला आहे आणि परत किती पाऊस होईल काही सांगता येत नाही. मी पावसातच हा व्हिडिओ बनवत आहे. बारीक बारीक पाऊस लागत आहे, कदाचित तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर वगैरे दिसतही असेल. ठीक आहे, <clears throat> पाठीमागं पण पाऊस पडत आहे आणि हे खालती तर तुम्हाला दिसत असेलच. हे बघताय, हे सगळे टपरे वगैरे उडून गेलेत आणि हे बघताय, ठीक आहे, हे बघताय ते पाऊस. तर मित्रांनो, पाऊस पडला, बरं वाटतंय ना तुम्हाला? छान वाटत असेल नाही का? मित्रांनो, पाऊस आला तरी मात्र नुकसान मात्र शेतकऱ्यांचंच होते. पाऊस नाही आला ना तरीसुद्धा मात्र नुकसान हा शेतकऱ्यांचाच होते. यामध्ये घोरपडतो हा फक्त शेतकरीच शेतकरीच. आता काहींना त्या दिवशी मी एक व्हिडिओ पाहत होतो, त्यात असं समजलं की बा एक शेतकरी महिला आहे, तिला सुद्धा कमेंट करत होते लोक की बा असं कसं शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होते का, येल पाडत राहते, कर्ज बिर्ज हे ते दुनियाभराचं. मित्रांनो, पाऊस जर का हा झाला ना, हा वाला आजचा जो पाऊस झाला याच्यानं बराच नुकसान झाला आहे. कुणाचा हरभरा काढला असेल तो ओला झाला, कुणाचं तुडी काढले असतील तो ओला झाला, कुर्ता काढले असतील तो ओला झाला, उडीद काढलं असेल तो ओला झाला, वटाणा काढला असेल तो ओला झाला, कुटार बाजूला ठेवला असेल जो गुराढोरांसाठी वर्षभर किंवा 12ही महिने चारण्यासाठी जो ठेवला होता तो ओला झाला. जे तणीस राहते, जे कचरा राहते किंवा धान झाल्यानंतर जे तणीस उरली राहते ती बैलांसाठी किंवा गायींसाठी जनावरांसाठी ठेवली राहते, ते ओली झाली, ते ठेवू शकत नाही, ते ठेवल्या जात नाही. आणि सोबतच इतरही गोष्टी, समजा एखाद्या वेळेस पाऊस नाही झाला ना, पाऊस जर का नाही झाला त्यावेळेला उभं असलेलं पीकसुद्धा वाढून जाते, सुकून जाते, तेव्हासुद्धा मात्र नुकसान होतेच होते. आताही नुकसान झाले, यात गुरफडतो फक्त शेतकरी. तर मित्रांनो, सांगण्याचं असं काही विशेष नाही, परंतु ह्या पावसानं खूप जास्त नुकसान होते. बरं, पाऊस पडत आहे, तुमच्याकडं सुद्धा पाऊस पडत आहे का नक्की सांगा. आणि हे आहे Gadchiroli जिल्हा महाराष्ट्रातला, तर ह्या Gadchiroli जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे, Gadchiroliला सुद्धा पाऊस पडत आहे. तर तुमच्याकडं पाऊस होत आहे का, आणि पाऊस होत असेल तर कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पिकाची काळजी घेत आहे ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. या पावसामध्ये आपल्या पिकाची काळजी घेणं फार गरजेचं आहे, झाकून ठेवणं, सोबतच जर का कुटार वगैरे असेल तर ते तुरतच्या तुरत जेव्हाचं तवा गोण्यांमध्ये भरून ठेवलं पाहिजे. तर असं ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर तुम्ही काय बघता आणि तुम्ही कशा पद्धतीनं विचार करता या गोष्टीवरती नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.